केडगाव येथील ज्ञानसाधना गुरुकुलच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवदिंडी उत्साहात काढण्यात आली. पारंपरिक पद्धतीनं चिमुकल्या विद्यार्थ्यांची मिरवणूक रंगली होती. छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ, सईबाई, प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता अशी वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. आकर्षक पद्धतीनं शिवरायांची पालखी कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण ठरली. यावेळी माजी नगरसेवक मनोज कोतकर, संभाजी पवार, उद्योजक सुमित लोंढे, उद्योजक जालिंदर कोतकर, मुख्याध्यापक संदीप भोर, दीपक तागडे, अनिल ठुबे, सागर वाव्हळ, ओम कम्प्युटरचे काळे सर, गुलाब कोतकर, तुषार कोतकर, नितीन ठुबे, शाहरुख शेख सर आदींसह ज्ञानसाधना गुरुकुलचे सर्व शिक्षक, लंडन किड्स शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी भैरू कोतकर, ढोरसकर, चेमटे, साई सेवा महिला मंडळ, शिवाजी बोर्डे, बच्चन कोतकर मित्रमंडळ व अजित कोतकर मित्रमंडळ यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आणि या जयंतीनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. राजमाता, राष्ट्रमाता आऊ जिजाऊ मातेच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला आणि अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न ज्या राजांनी पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. अधिकचा वेळ घेत नाही. या ठिकाणी क्लासचा जो काही कार्यक्रम आहे तो या ठिकाणी पुढे संपन्नच होत आहे. पण या ठिकाणी सरांविषयी असेल, क्लासविषयी असेल, महाराजांविषयी तर बोलतातच सगळे, पण या ठिकाणी सरांविषयी सांगायचं झालं तर आज खूप सुंदर अशी या ठिकाणी मिरवणूक या क्लासच्या माध्यमातून काढली. मी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं क्लासचं आणि जमदाडे सरांचं मनापासून आभार मानतो की सर, आपण पुस्तकी ज्ञानाबरोबरच मुलांना सर्व क्षेत्रातील ज्ञान या ठिकाणी देण्याचं काम करते, म्हणून मी पुन्हा एकदा क्लासचे आभार मानतो.
हिंदवी स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ज्ञानसाधना बहुउद्देशीय व सेवाभावी संस्था संचलित ज्ञानसाधना गुरुकुल तसेच लंडन किड्स प्रीस्कूल यांच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी विविध वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, शंभूराजे असतील, तसेच महात्मा ज्योतिबा फुले असतील, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, सावरकर असतील, अशा विविध या ठिकाणी जे महापुरुष आहेत यांच्या वेशभूषा परिधान करून ही सर्व मुले आज दिंडीमध्ये सहभागी झाली होती. दुपारी चार वाजता दिंडीचं आगमन ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसच्या ठिकाणावरून देवी परिवा परिसरामध्ये, त्याचबरोबर त्यानंतर मोहिनीनगरपासून जगदंबा शाळा, त्यानंतर साई सेवा मंडळ या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान झालं होतं. ठिकठिकाणी लोकांनी दिंडीचं स्वागत अतिशय उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात केलं. साई सेवा मंडळ तसेच साई सेवा महिला मंडळ यांच्या वतीने दिंडीतील सर्व मुलांना लापशीचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर भैरूशेठ कोतकर यांनीही मुलांना खाऊचं वाटप केलं. तसेच शिवशक्ती फ्लोअर मिलचे जे मालक आहेत शिवाजी बोरुडे यांनीही विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलं. अशा संपूर्ण केडगाव परिसरातील नागरिकांनी अतिशय उत्साहात या दिंडीचं स्वागत केलं होतं. या दिंडीचं यंदाचं अकरावं वर्ष आहे आणि ही दिंडी फक्त ज्ञानसाधना गुरुकुलची किंवा लंडन किड्स प्री स्कूलची नसून संपूर्ण केडगाव ग्रामस्थांची दिंडी आहे. कारण की ही ज्यावेळेस दिंडी निघते त्यावेळेस फक्त हे विद्यार्थी किंवा शिक्षकच नसतात, तर परिसरातील सर्व नागरिक असतील, विद्यार्थ्यांचे आईवडील असतील, तसेच मोठमोठे मान्यवर या दिंडीमध्ये सहभागी होत असतात आणि या सगळ्या सगळ्यांच्या एकत्रीकरणातून हा दिंडी सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. आणि ही दिंडी काढण्यामागचं कारण एकच की विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर संस्कार देखील गेले पाहिजेत. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते फक्त समोर ठेवून किंवा फोटो लावून किंवा घरात वेगवेगळ्या फ्रेम लावून रुजणार नाहीत, तर मुलांपर्यंत छत्रपतींचे विचार गेले पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही ह्या दिंडीचं स्वागत करत असतो किंवा दिंडीचं आयोजन करत असतो आणि अशी दिंडी या ठिकाणी संपन्न झाली. आणि मग विशेष गोष्ट म्हणजे या दिंडीमध्ये केडगावचे उद्योजक सुमित भाऊ लोंढे यांनी दिंडीतील सर्व विद्यार्थ्यांना बक्षिसाचं वाटप केलं होतं. ठिकठिकाणी खाऊचं वाटपही विद्यार्थ्यांना या दिंडीच्या दरम्यान करण्यात आलं होतं. या ठिकाणी संपूर्ण ज्ञानसाधना गुरुकुलचा स्टाफ असेल, लंडन किड्स प्री स्कूलचा स्टाफ असेल, त्याचबरोबर परिसरातील नागरिक असतील, त्यानंतर ग्रामस्थ असतील, या सगळ्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि ज्ञानसाधना गुरुकुलची ही दिंडी सगळ्या केडगावच्या ग्रामस्थांच्या वतीने चांगल्या प्रकारे संपन्न झाली असं मी या ठिकाणी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.